नमस्कार, आपण पाहत आहात ए बी बी मराठी. सत्य हीच आमची ओळख.
राज्य उत्पादन शुल्क ठाणे येथील भरारी पथक क्रमांक एक कडून भारतीय बनावटीचे विदेशी मद्य परराज्यातून वाहतूक होणाऱ्या वाहतुकीवर धडक कारवाई करत एका व्यक्तीला अटक केली आहे. परराज्यात निर्मित केलेल्या विदेशी मद्याची वाहतूक राज्यात होणार असल्याची खबर राज्य उत्पादन शुल्काच्या भरारी पथकाला सूत्रांकडून मिळाली होती. त्यानुसार उत्पादन शुल्क ठाणे भरारी पथकाने मुंब्रा येथील मुंब्रा रोडवरील अमित गार्डन या ठिकाणी सापळा रचून टाटा कंपनीचा एम एच शून्य पाच ए एम एक दोन सहा पाच हा सहा चाकी टेम्पोवर संशय आल्याने तपासणी केली असता त्यामध्ये गोवा राज्यात निर्मित भारतीय बनावटीचे विदेशी मद्य आढळून आले आहे. टेम्पोमध्ये परराज्यात निर्मित भारतीय बनावटीचा विदेशी मद्याचे आठशे बॉक्स असल्याचे उत्पादन शुल्क भरारी पथकाला मिळून आले. राज्य उत्पादन पथकाने दारूबंदी गुन्ह्यांतर्गत गुन्हा नोंदवत सहा चाकी टेम्पोसह विदेशी मद्याचा साठा असा एकूण त्रेसष्ट लाख त्र्याण्णव हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. दारूबंदी कायद्याअंतर्गत परराज्यातील भारतीय बनावटीचे विदेशी मद्य वाहतूक करणाऱ्या वाहन चालक जुल्फिकार ताजअली चौधरी याला अटक केली आहे. राज्य उत्पादन शुल्क कोकण विभाग ठाणे विभागाचे अधीक्षक प्रवीण तांबे, उपअधीक्षक वैद्य तसेच इतर अधिकारी व एम पी धनशेट्टी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक एक ठाणे यांनी ही कारवाई केली आहे. तपास राज्य उत्पादन शुल्क विभाग करीत आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अ, ठाणे जिल्ह्यातील भरारी पथक क्रमांक एकचे निरीक्षकांना खबऱ्यामार्फत अशी माहिती मिळाली की अ, गोवा राज्यामध्ये बनवलेला आणि फक्त गोवा राज्यामध्येच अ, परवानगी असलेला मद्यसाठा ठाणे जिल्ह्यातून अ, वाहतूक होणार आहे. तर त्यांनी अ, अमित गार्डन मुंब्रा येथे सापळा रचला असता हा ट्रक पकडला आणि या ट्रकमध्ये जवळपास आठशे बॉक्स अ, गोवा बनावटीचं मद्य जप्त केलं आहे, ज्याची किंमत अंदाजे पन्नास लाखापर्यंत आहे आणि त्याच्यासोबत एक ट्रकही जप्त केला आहे ज्याची किंमत चौदा लाख आहे. अशी टोटल एक चौसष्ट लाखाचा मुद्देमाल त्या गुन्ह्यामध्ये जप्त केला. आता प्रथमदर्शनी तर हा गोवा राज्यातनं आलेला आहे. आता हा पुढे नेमका कुठे नेत होते आपण तपासामध्ये त्याच्या निदर्शनास येईल.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ए बी बी न्यूज मराठी.